नमस्कार. आपण आता जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली इथे आलेलो आहोत. मच्छिंद्रनाथ चिंचोलीमध्ये ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी इथं आलेलो आहे आपण. हा इथलचा पाण्याचा प्रश्न फार मोठा हे झालेला आहे, कारण गल्लोगल्ली असेल की प्रत्येक ठिकठिकाणी महिला जागृत झालेल्या आहेत. त्या महिलांचं म्हणणं आहे की आता काही महिलांचा माता भगिनीचं असं म्हणणं आहे, माझी 15 वर्ष झाले, काहीचं म्हणणं आहे 20 वर्ष झाले, काहीचं म्हणणं आहे 10 वर्ष झाले लग्न होऊन. त्याने प्रत्येक लग्न सांगण्याचं या मागची भूमिका ही आहे की पाण्याचा प्रश्न किती ज्वलंत आहे. या संदर्भात गावाला धरण आज धरण उशाला आहे, कोरड घाशाला आहे, आज सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे. तर गावाला 3 सोडून 4 विहिरी आहे, पाणी असून ते नेमकं पाणी मुरतंय कुठं, या संदर्भात आपण हा ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत. या संदर्भामध्ये येथील महिला असेल, पुरुष असेल, नेमकं त्यांचं म्हणणं काय ते आपण जाणून घेऊया. धन्यवाद.
गावाला पाणी मिळालंच पाहिजे.
गावाला पाणी मिळालंच पाहिजे.
गावाला पाणी मिळत कसं नाही?
मिळालंच पाहिजे. मिळत कसं नाही?
मिळत कसं नाही? मिळालं चिंचोलीला पाणी.
मिळालंच पाहिजे.
चिंचोलीला पाणी मिळत कसं नाही?
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
मिळत कसं नाही? पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? मच्छिंद्रनाथ चिंचोलीला पाणी
मिळालंच पाहिजे.
15 वर्ष होत आले, आमच्या गावाला पाण्याची इतकी टंचाई आहे. आमच्यासारख्या महिलांनी पाण्यासाठी कुठं जायचं? आमच्या गावात 500 रुपये महिन्याचं पाणी आहे. आम्ही लेकरांना फी द्यायची का हे पाणी भरायचं का पाण्याचा पैसा द्यायचा का बिल द्यायचं? आमच्यासारख्या हातमजुरी करणाऱ्या महिलांनी काय काय करायचं? आमच्या गावाची ही समस्या कोणाला ऐकू येत नाही का? कोणाला दिसत नाही का? फक्त येतात मतदान करा, मतदान मागायला येतात. त्यावेळेस आमच्या गावाला पाणी पाणी आहे का नाही कोणी विचारत नाही. ह्या पाण्यासाठी आम्हाला किती त्रास भोगणं लागतो. 4-4 कोस पाण्यासाठी जाणं लागत होतं. आतापर्यंत आम्ही 500 रुपये महिना देऊन पाणी घरोघर विकत आणलं. ही समस्या कोणी आतापर्यंत आमच्या गावात का नाही बघितली? आम्ही याच्यासाठी कितीपर्यंत लढा घ्यायचा आणि कुठपर्यंत आम्ही सहन करायचं महिलांनी? हे आमची समस्या फक्त मतदानाच्या वेळेस येतात, हात जोडतात आणि पाणी देऊ, हे देऊ, ते देऊ म्हणतात. आतापर्यंत का नाही आमच्या गावाला पाणी आलं आणि का नाही आणून दिलं कुणी? याच्यासाठी आम्ही कुठपर्यंत महिलांनी जायचं आणि केव्हापर्यंत जायचं? होत आले 15 वर्ष माझ्या लग्नाला, आणखीन आमच्या गावाला पाणी नाही. दरवर्षी म्हणतात आम्ही पाणी आणू, पाणी आणू, आणखीन पाणी कुणी आणलं नाही. आम्हाला आता आशा आहे, आम्हाला आता अपेक्षा आम्ही धरतो, आता यंदा तरी आमच्या गावाला कुणीतरी पाणी आणा आणि आणून दाखवा.
आपलं नाव काय?
माझं नाव स्वाती विलास पांढरे.
तुम्ही या संदर्भामध्ये गावाचे सरपंच असतील की पंचायत समिती घनसावंगी असेल किंवा जिल्हा परिषद जालना असेल यांच्याकडे लेखी तक्रार केली?
आम्ही सगळीकडे तक्रार दिली, लांबपर्यंत गेलो आम्ही, जालन्यापर्यंत गेलो, आमच्या गावाला कोणीच काही नाही आणलं.
म्हणजे तुमच्या गावाकडे लक्ष द्यायला अधिकारी असेल, कर्मचारी असेल, यांना वेळ नाही असा तुमचा आरोप आहे.
हो.
धन्यवाद.
झाले आमच्या गावाला पाणी नाही. आमच्या म्हातारा म्हातारीने काय करायचं? ऊसतोडीला गेलेल्या कारखान्याच्या म्हातारा म्हातारीला पाणी कोणी द्यायचं? आणि 500 रुपये महिन्यानी पाणी भरायचं, त्यांना काम होत नाही, धंदा होत नाही, पैसे कोणी भरायचे? लाईट बिल हे ते आम्हाला काय काय जाऊ काय आम्ही.
पाणी कोण विकतंय 500 रुपये महिन्याने?
सारेच विकते.
सारे विकते नाही, आमची गरज आहे ना, आम्ही कुठे जाऊ पाण्याला? पाणी आहे का?
सगळेच विकते.
असं आहे का?
आता एक जणाचंच कसं नाव सांगायचं?
दोघं जण आम्ही पाण्याला जातो तरी
आता तुम्ही प्रशासनाला काय सांगाल? तुम्ही प्रशासनाला काय सांगाल तुम्ही?
आ? पाणी सोडा,
पाणी सोडा,
पाणी पाहिजे,
पाणी नाही.
पाणी सोडा आणि गैरसोय टाळा. तुमची होणारी गैरसोय टाळा असं तुमचं म्हणणं आहे ना?
हा.
तुमचं काय नाव आहे ताई?
मंगल मच्छिंद्र.
पाण्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पाण्याबद्दल आता ह्या लशीपासून तर आमचे गुडघे गेले, पाय गेले, चालता येत नाही, भांड घेऊन कसं चालायचं? हा, पाणी तर पाहिजे ना आम्हाला.
आम्हाला तर अशी माहिती मिळाली की आपल्या गावाला आजूबाजूला तळ आहे, तर 2 ते 3 विहिरी आहेत. मग 3 विहिरी असून पाणी नेमकं काय येत नाही?
सगळे, पण आम्हाला पाणीच नाही. ते तळ्याचा, विहिरीचा, बोरचा आम्हाला उपयोग काय? हा, पाणी काय जात, तळ्याचं येतं, नारील जात, मग आम्हाला त्याचं काय आहे का?
पाणी जातं कुठे ते? असं आहे का?
हा, फायदाच नाही आम्हाला.
अच्छा, तुम्हाला फायदा नाही. मग ज्या विहिरी आहेत त्या विहिरीला पाणी आहे का?
हा, विहिरीला पाणी आहे, त्यांना महिने सुरू इथं, आणि आम्ही पाणी आणायला गेलो मग ते चाललं का थोबाड घेऊन आता पाण्याला आणि त्याला.
असं आहे का?
त्याच्यामुळे आम्ही झक मारून 500 रुपये देऊन 3-3 हजाराच्या नळ्या आणून स्वतः, आणि ते बी आम्हाला पाणी सोडणाऱ्याच्या घरी गेलं, ते म्हणते चारच झालं, आता सोडायचं का तुम्हाला पाणी, असं म्हणते, पैसे देऊ.
असं आहे का? तुमचं नाव काय?
मग माझं नाव सौमित्रा विष्णू पांडे.
पाण्याबद्दल काय सांगाल?
पाण्याबद्दल झाले 20 वर्ष आमच्या गावाला पाणी नाही. अशा म्हाताऱ्या बायांनी कुठं जायचं पाण्यासाठी? ग्रामपंचायत मध्ये गेलो, सरपंचाच्या घरी गेलो, सगळीकडे गेलो आम्ही.
पाणी पण आले.
पण एके दिवशी तर सरपंचाला झोपेतून उठायलाच गेलो तरी पण पाण्याची सोय नाही. भांडे घेऊन त्याच्या घरी गेलो. आणखी कुठं कुठपर्यंत जायचं आम्ही?
म्हणजे हंडा मोर्चाच काढला सरपंच घरात, असं आहे का?
हांडा मोर्चा काढा, सट काढला आम्ही, पण त्याच्यात आणखीन पण उपयोग झाला नाही कशाचाच.
सरपंच काय म्हणाले?
सरपंच म्हणला येईन पाणी येईन.
तुमच्या गावाला एक तळ आहे, विहिरी आहेत, किती विहिरी आहेत?
तळ आहे का? तळ्याचं पाणी प्यायचं का आम्ही आता?
किती पाणी नाही, विहीर आहे तर पाणी आहे नेमकं ते विहीर किती आहे, त्या विहिरीला पाणी आहे का? तिची परिस्थिती
विहिरीचं पाणी नाही, कशाचंच पाणी नाही गावामध्ये. आणखीन 4 विहिरी, पण त्याचं पण पाणी नाही ना, विकत पाणी घ्यावं लागलं विहिरीचं पण.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की धरण उशाला कोरड घाशाला अशी तुमच्या गावकरीची परिस्थिती आहे.
हा सगळं, हा गावकरी तशीच परिस्थिती आहे.
तुमचं नाव काय ताई?
माझं नाव स्वाती अशोक पांढरे.
15 वर्ष झाले आमच्या गावाला पाणी नाही, काही नाही. आम्ही सरपंचाच्या घरी गेलो, ग्रामपंचायत मध्ये बी गेलो पाण्याविषयी. आमच्या गावाला 4 एरी आहे, 4 एरी असून गावात पाईपलाईन बी आहे, पण पाणी नाही आमच्या गावाला. आम्ही विकतचं पाणी घेतलेलं आहे 500 रुपये महिन्याचं. आम्ही का लेकराची फी भरायची का म्हाताऱ्या माणसाला खायला द्यायचं का काय काय करायचं आम्ही? हा, आमच्या एका यांनी डिझेल घेतलं होतं ग्रामपंचायत मध्ये. हा, पाणी येणार नाही का सांगा आम्हाला, एवढंच आमचं हेच म्हणणं आहे का आम्ही आंदोलन करा, कलेक्टर ऑफिसला येणार आम्ही याविषयी. आमच्या गावात पाणी आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
म्हणजे तुमचा प्रश्न असा तुम्हाला माहित निकाल लवकर नाही निघाला तर तुम्ही आंदोलन करा.
आम्ही आंदोलन करणार पाण्याविषयी.
तुमचं नाव काय ताई?
सविता.
नाही नाही, ते सगळे शूटिंग घेणार ना. नाही, आता हे सगळे येणार सगळे.
गावाला पहिल्यापासून पाण्याचाच लय ताण आहे.
असं इकून उभा राहा सगळ्या.
काय ताण आहे?
म्हणजे पाणी नाहीच, 500 रुपये महिन्याने पाणी आहे.
इथं उभा राहा.
10-15 वर्ष झालं.
नाही नाही, मूलभूत सेवेमध्ये येतं. तुमच्या गावाला 4 विहिरी आहेत, पाईपलाईन पण आहे, नेमकं पाणी कुठं मुरतं?
होता त्या ते आम्हाला काय कळत.
आमच्या घरा लोक येतच नाही पाणी, तर काय माहिती आम्हाला कसं येत.
नळाला पण येत नाही ना पाणी, चार एरिया असून उपयोग काय त्याचा?
विहिरीला पाणी आहे ना पण?
हा
आई येरीला पाणी आहे, तळ्याला
हा,
हा, तिकडं पाणी
आहे.
पण मग घराला येत नाही ना.
आहे.
तुमचं नाव काय?
सुमनबाई.
पूर्ण नाव काय?
सुमन.
पाण्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
पाणी नाही येत आमच्या गावाला, 1000 रुपये महिना द्यावा लागतो. कसलीच पाण्याचं हे नाही. म्हणजे माझं लग्न झालं तसं नळाला पाणीच येत नाही. त्याच्या आधीच काय सांगू, 15 वर्ष झाले.
तुमचं लग्न होऊन किती दिवस झाले? 15 वर्ष झाले का?
हा
15 वर्षापासून तुम्ही या गावचे सून आहात.
हा हा.
हं? अच्छा, मग पाण्याचं नियोजन कसं करता?
पाणी म्हणजे 1000 रुपये महिन्याने घेतलेले, विकत घेतलेले.
विकत घेताय का? अच्छा, या संदर्भात तुम्ही गावचे सरपंच असतील, घनसंगी पंचायत समिती असेल, तहसील असेल, प्रशासनाकडे कधी पाठपुरावा केलाय का?
केला होता पण कोणीच काही नाही केलं.
म्हणजे प्रशासनाला तुमच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही असं तुमचा आरोप आहे.
हो.
तुमचं काय नाव आहे ताई? सांगा.
शारदा बेलनी.
पाण्याबद्दल हेच सांगतो, नळ आहे चौकड गावा घरोघर, 1000 रुपये महिना, खटलं पाऊस पाणी देते लोक, जसं खटलं असलं तसं मागत पैसे.
असं आहे का?
हो.
आणि या पाण्याला प्रतिबंध वगैरे कोणी घालत नाही का?
कोणीच घालीत नाही.
ग्रामपंचायतकडे तुम्ही या संदर्भात कधी पाण्यासाठी
गेलतो एकदा दोनदा, पण काहीच नाही मनावर घेतलं.
कोण मनावर घेत नाहीत?
मग काय घेत असते, 10-5 लाख रुपये घेत असते, खात असते.
जे सरपंच होईन तेच खातो.
हा,
म्हणजे आलेलं तुम्हाला असं म्हणायचं की जे पाण्यासाठी बजेट येतं ते जिरतं असं तुमचा आरोप आहे.
ते पुढे येऊ देतच नाही. हा, जिरत जिरत बरोबर जिरत.
तुमचं काय नाव आहे ताई?
माझं नाव गंगासागर मुळकी.
पाण्यामुळे तक्रार आहे आमची. 20 वर्ष झाले आमच्या गावाला सरपंच मत टाकीत होतो आम्ही. आम्ही कोणाचा रुपया सुद्धा घेत नाही. ते म्हणायच्या आधी आम्ही मतदान करतो. आम्हाला नाल्या कशा झाल्या, गटार, संध्याकाळी मच्छर खातेत, पाणी नाही. पाणी जर महिना नाही जर दिला तर तेव्हा पाणी सोडित नाही आम्हाला. जेव्हा पैसे देता तेव्हा पाणी सोडितो. महिन्यातून 4 दिवस पाणी सोडितो. 1000 रुपये महिना, 500 रुपये महिना. 2 कुटुंब जरी असले ते म्हणतो तुम्ही तिकडे लवंडून द्या, पण आमचा 500 रुपये महिना द्या. मग कुठून द्यायचं बा?
पोटाला कमी काय
नुसतं आम्हाला पाणी द्या, बाकी काही नाही. गल्ली रस्ते नीट करून द्या. आम्ही काही तुम्हाला पैसे मागत नाही, काही नाही. तुपली तुम्ही तिकडं काही बी करा.
तुमच्या ग्रामपंचायत मच्छिंद्र चिंचोलीच्या ग्रामपंचायतला 4 विहिरी आहेत, पाईपलाईन सुद्धा झाले ते म्हणतायत.
सगळं आहे आमच्या इकडं, पण आम्हाला पाणी नाही ना. त्याचा उपयोग काय आहे आम्हाला?
मग पाणी कुठं मुरतंय? पाणी कुठं मुरतंय?
पाणी कुठं मिळतंय त्यालाच माहित. त्याला पुसायला जर गेलं तर कोणी शिकायत घेत नाही.
मग
लोक म्हणते जे बोलन ते वाईट होईन, जे बोलन ते सगळे पैसे देते, ज्याच्याजवळ आहे ते देतं, ज्याच्याजवळ नाही ते देतं. आमचे सरपंच होते तर आमच्या लोक भांडायला येत होते.
म्हणजे मजबुरी का नाम महात्मा गांधी असं तुम्हाला म्हणायचं.
हा हो तस.
तुमचं नाव काय?
मनाव ताराबाई किसनराव.
येत नाही, काऊन येत नाही? नुसतं मतदान घेते टाकून, मतदान टाकून तर करू करू पाणी. किती सरपंच झाले तरी एक पाणी आणत नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का की भूल थापा देतात का?
हा, भूल थापा देते. नुसतं मतदान हो सर, देऊ देऊ. आम्ही कोणाचा रुपया घेत नाहीत, काहीच नाही.
मतदानच टाकत नाही ना या वर्षी, मतदानच टाकत नाही, मतदान आलं ना टाकतच नाही.
नुसतं म्हणते टाका टाका.
म्हणजे आता तुम्ही आगामी काळात जर समजा आता लवकरात लवकर हे उन्हाळ्यात पाणी जर नाही मिळालं तर समजा आंदोलन वगैरे काही करणार का?
नाही करणार, करणार
हा,
बाबा नाही म्हणाल मग काय
करणार, ऑनलाईन करणार, ऑनलाईन करणार,
आंदोलन आणि मतदानावर हे करणार, मतदानावर बहिष्कार, म्हणजे मतदानावर बहिष्कार टाकणार असं आहे का?
मतदान करणार नाही. हाव.
असं आहे का? तुमचं नाव काय?
माझं नाव मंदा रामनाथ.
आला 15 वर्षापासून गावाला पाणी नाही. 15 वर्ष झाले, 500 रुपये महिना भरून बेजार झालो. आता पाणीवाला द्यावा का लाईटवाला द्यावा का दुधावाला द्यावा, असं वाटतं गाव सोडून बाहेर जावं कोणत्या देशाला.
असं आहे का?
हा हो.
हा,
आणि मतदान असं मला तर वाटतं मतदान आलं की सगळ्या बाहेर पड, एका घरची बाई नाही ना, विचार करीत नाही ना. हा, कोणाला वाटतं मी जर बोललो तर मी वाईट होईन, तुम्ही जर मी वाईट होईन. अरे मरायला येत नसेल लोक पाण्यासाठी, काय डोकं लावा नाही. खरंच एक दिवस असं तारीच की गाव सोडून गाव कडे पाण्यात जागा पण शेती इथं आहे, काय करता?
आणि एवढी उद्विग्न भावना कधी तुम्ही या संदर्भात कोणाला तक्रार केली नाही का?
हा नाही, आता तक्रार करतो, एकीची तक्रार कुठे घेते ते?
असं आहे का?
असं आहे ना, भार पडत नाही ना.
असं आहे.
आता पर तिथं पेट्रोल ओतून घेतलं, काय केलं? मेल्यावर त्याचा विचार होतो मग मेल्यावर
मेल्यावर होतो, जिवंतपणे होत नाही.
जिवंतपणे होत.
बरं आई, मला एक सांगा, तुमच्या गावाला एक धरण आहे, 4 विहिरी आहेत, म्हणजे तुमच्याच लोकांकडून ऐकायला मिळालं, पाईपलाईन बी झालेली आहे, मग पाणी कुठे जातंय?
हम्म हम्म हा, नाही नाही आहेत ना. हे पहा पाईपलाईन, मग ते आम्हाला तेच तर काय ना, तेच तर काय ना.
हा,
गाडा कचरा गाडी आली कचऱ्याला 2 दिवस टाकले की गेले, लावलं ते थप्पीला गाडा.
असं आहे का? मग सध्या
आणि लोक काय करते आता, एसटीतले लोक तळ्याला पाहून हाप होते, का गावाला पाणी उभा, का गावाला पाणी उभा, गावात पाणी नाही. हा, तळ्याला पाणी असून गावात पाणी नाही, म्हणजे कारण काय?
वापरायचं पाणी सुद्धा नाही तळ्याचं गावात.
वापरायचा नाही, अगोदर नाही, पियाचं नाही, कोणतंच नाही ना. आणि 12 महिने झाले खुटं ठोकून दिल्यात. नुसतं खुटं द्या, गोर गरीबाला नुसतं खर्च करून ठेवायला लावला.
नुसतं यायचं पाईपलाईन.
आता पावसाळ्यात बी काय होईन की कसं काय गड्ड्यात जावं का रस्त्यात जावं?
हा, कशाचं काय खरं, मला तर काही खरं वाटत नाही. आता खुटं ठोकून खुट्या निघाल्या, लेकरं काढून काढून घेतले.
तुमचं नाव काय?
मंगूबाई भानुदास पोपळ.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, पाणी पाणी मिळालं पाहिजे.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं, चिंचोलीला पाणी चिंचोलीला पाणी देत कसे नाही, देत कसे नाही, देत कसे नाही, मच्छिंद्रनाथ चिंचोलीला पाणी
आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. येणार पाहिजे, येणार पाहिजे, आलंच पाहिजे. 20 वर्षे झाले गावाला पाणी नाही. पाणी पाणी करून परांजाची वेळ आली तरी पाणी गावाला सोडित नाही कोणी. 1000 रुपये महिना पाण्याचा चालू आहे. याची तक्रार देवा कोणी नाही देवा कोणी, याच्या डोक्यात विचार येऊन आभान लोक घाबरलेले तिथले. बाय महिलाला शेताईनं जायचं दररोज मंजुरीला, पाणी कुठून आणायचं? 10 वाजता बाहेर कसे पडायचे, स्वयंपाक कसा करायचा? अहो पाणी पाणी म्हणून सनी असं काम सुधरत नाही, तरी पाण्यावर कोणी म्हणत नाही. मतदानाला आले की पाय पडतेन, पाणी देऊ म्हणतेन, आम्ही तुमचं स्वच्छता ठेवू म्हणतेन, आम्ही रस्ते चेक करू म्हणतेन. मतदान झालं, मत झाला की बास मिटलं. कोणी आमच्या घराला येत नाही, दाराला येत नाही, सगळे धंदे मिटत आहेत. मी सरपंच झालो, मी उपसरपंच झालो, मी तहसीलला जाऊन तक्रार देईन, पण पाणी काही गावाला सुटत नाही. याचं काय करायचं मग तुम्ही शासनानं सांगून द्यायचं आम्हाला. चिंचोली 10 गावाचं एक गाव आहे, पण ह्या शासनानं ह्या गावासाठी काही करावं म्हणून असं असं आम्हाला वाटतंय. मग याची आता जिम्मेदारी कोण घेईन या पाण्याची? ह्या जिम्मेदारी घेऊन सेने आमच्या चिंचोलीला पाणी यावाच, आमची चिंचोली पाण्याबद्दल सुखी राहाच. आमच्या चिंचोलीतल्या महिला हैराण झाल्या. लोकांची हीच म्हणजे 200 रुपयासाठी आम्ही 24 तास ताब्यात हे. 200 रुपये आणा घरात, पुन्हा तुम्हाला 500 रुपये महिना पाण्याचा भराव. आम्ही दुःख सुख कसं भागायचं, आम्ही पाणी कसं करायचं? महिला मंडळ म्हणते आता इथं थांबू नये चिंचोलीला, आम्हाला कुठंतरी घर दाखवून द्या पाण्याच्या ठिकाणी, आम्ही त्याच्यात खुश राहू, आम्ही त्याच्यात समाधान मानू. आमच्याबद्दल कोणीच आमच्याबद्दल तळतळ करीना. मतदान झालं, मी मोठा झालो, मी सरपंच झालो, मी असं झालो, ग्रामपंचायतला तक्रार देऊन एकदा पाहिली तरी कोणी ढीस केलं. याचा आता कोणी निर्णय लावून द्या. ह्या गावाला पाणी आलं पाहिजे, हे गाव सुखी झालं पाहिजे, तेव्हा महिलाची समाधान होईल.
आपलं नाव काय?
कौसाबाई गुलाबराव.
रेणुका पवन मुळक, मच्छिंद्रनाथ चिंचोली या गाव. माझं लग्न होऊन 10 वर्ष झाले, पण या गावामध्ये पाण्याचा नळाला एक थेंबही आलेला नाही. आणि माझ्या म्हणजे अगोदरच्या ज्या महिला आहेत लग्न झालेल्या, त्या सांगतात की 15-20 वर्षापासून या गावामध्ये पाणी आलेलं नाही नळाला. आणि पाण्याची पाईपलाईन सुद्धा झालेली, म्हणजे गल्लोगल्लीला पाईपलाईन झालेली, नळ सुद्धा काढून ठेवलेले, पण त्या नळाला पाण्याचा थेंबही आलेला नाहीये. गावामध्ये खूप मोठं तळ पण आहे आमच्या, पण त्या तळ्याचं पण गावामध्ये पाणी नाहीये. गावात 4 विहिरी आहेत, त्या विहिरीला पाणी सुद्धा आहे, म्हणजे डबडब पाणी आहे, पण त्या विहिरीचं पाणी सुद्धा गावामध्ये नळाला नाहीये. मग ह्या गावामध्ये नळा म्हणजे नळाला पाणी आलं पाहिजे, आमच्या म्हणजे घरोघरी पाणी आलं पाहिजे. आमच्या गावातील काही नागरिकांनी म्हणजे कलेक्टर ऑफिसला जाऊन पेट्रोल अंगावर घेतलं पाण्या संदर्भामध्ये, तरी पण कोणी काही याच्याबद्दल दखल घेतली नाही.
ती दखल घेतली नाही.
जे आहे ते चालूच आहे.
मला एक सांगा, तुम्ही म्हणतात 4 विहिरी आहेत, पाणी पण डबडब आहे, मग नेमकी अडचण काय? लाईट नाही, पाईपलाईन नाही का ग्रामपंचायतीची पाणी सोडण्याची मानसिकता नाही? नेमकं काय सांगाल ताई तुम्ही?
म्हणजे विहिरीला डबडब पाणी आहे. आमच्या गावामध्ये 24 तास लाईट पण असते. असं नाही की लाईट जाती, कुठं डीपी जळती, कुठं काही होतं, असं काहीच नाहीये. आमच्या गावामध्ये 24 तास लाईट असती, पण मग पाणी कस काय येत नाही? पाण्याची म्हणजे कोणी मनावरच घेत नाही ना पाणी येण्यासाठी. आणि काही नागरिकांनी मनावर घेतलं, अंगावर डिझेल घेतलं, तरी पण कोणी काही मनावर घेत नाही, याची दूर करीत नाही समस्या.
म्हणजे खूप एकंदरीत पाण्याची भयावह परिस्थिती आहे.
खूप
तर तुम्ही प्रशासनाला काय इशारा द्याल?
म्हणजे गावामध्ये जर ह्या उन्हाळ्यामध्ये पाण्याची व्यवस्था झाली नाही तर आम्ही आंदोलन करीन, सगळ्या महिला मिळून कलेक्टर ऑफिसला जाऊ, तिथं मोर्चा काढू.
तुमचं नाव काय ताई?
रेणुका पवन मुळे.
माझा नवरा अपंग आहे, पाण्याचा पत्ता नाही, पोरं मुलं बाहेर आहे शिकायला, याला आणायला कोण नाही. 500 रुपये महिना देणं लागतो. मी बी शेतातलं 200 रुपयात काही पुरत नाही. बिल भरा काय, नळाचं भरा का, माणसाला जगा का, काय करा, पोरा शिक्षण करा, काय काय करा, पाण्याचा नाही पत्ता, त्याचे पैसे कुठून आणायचे? 200 रुपयात काय होतं मग? पुरत नाही ना ते 200 रुपये. आता हे माणूस आमच्यासाठी झटतो पाण्यासाठी, हे पाणी आहे ना, मग त्याला मरून द्यायचं का? त्याला जगायचंच काम आहे ना. मग ते आमचं पुढचं पाहिजे ना तो, मग त्याला तर साथ पाहिजे सरायची.
बरं, आता तुम्ही याच्या पुढे काय निर्णय घेणार?
निर्णय म्हणजे आता त्याच्या पाठीमागच राहणार ना, पाणी नाही जर आलं तर.
अच्छा,
हा, त्याला साथ देणंच आहे ना आम्हाला, आमच्यासाठी मरमर आहे त्याची.
दादा, असं ऐकण्यास मिळालं की तुम्ही माजी सरपंच आहात, तुम्हाला ग्रामपंचायतची चांगली जाण आहे.
हा हा आहे.
मग मला एक सांगा, चार विहिरी आहेत, विहिरीला एक डबडब पाणी आहे, उशाला धरण आहे, तरी पण महिलांचे पाणीसाठी उद्रेक का?
धरण धरण उशाला आणि कोरड घशाला अशी गोष्ट आमच्या गावात झालेली आहे. मी माझी सरपंच आहे. मी आमच्या काळात आम्ही स्वतः जात लक्ष देऊन गावात पाणी पुरवठा केलेला आहे. गेले तब्बल 15 वर्ष झाले आमच्या गावाला पाण्याचा पत्ता नाही. आमच्या गावातील नागरिकांना हे खाजगी बोरवेलून पाणी घ्यावं, 500 रुपये महिने पाणी घ्यावं लागतं आणि महिलांना पाण्यासाठी ऊन ऊन करावं लागते.
आमच्या मच्छिंद्र चिंचोलीला 2 कोटीची जलजीवनची योजना झाली, ते सर्व बोगस कामं झाली, सर्व भ्रष्टाचार झाला. विहिरीला पाणी असून फक्त ग्रामपंचायतचा हलगर्जीपणा आणि या प्रशासनाचा हलगर्जीपणा आमच्यावर पाणी नाही. तरी लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरच पाणी व्यवस्था करावी, नसता आमच्या गावातील नागरिकांचा महिला उद्रेक होईल, रस्ता रोको होईल. आमच्या गावातील नागरिकांनी आत्ताच 8 दिवसापूर्वी जिल्हा परिषद आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, तरी याची प्रशासन दखल घेतली नाही. तर लवकरात लवकर दखल घ्यावी आणि नसता या गावातील नागरिकाचा आणि महिलाचा उद्रेक होईल आणि रस्ता रोको करण्यात येईल, याची प्रशासनाने खबरदारी घ्यावी.
मला एक सांगा, जलजीवन मिशनचं काम कधी झालंय?
आता 6 महिन्यापूर्वी काम झालं.
योजना कार्यान्वित झाली का?
काहीच चालू झालं नाही.
कारण एक लक्षात घ्या, जलजीवन योजनेअंतर्गत एकदा काम झाल्याच्या नंतर पुढील 30 वर्ष तरी पाण्यासाठी तुम्हाला काही बोलता येणार नाही.
हा,
मग तुमच्याकडनं ही योजना झाल्याच नंतर तुम्ही इतका गावातील नागरिक शांत कसे राहिले? कोणी तक्रार का केली नाही?
लोकांना असं वाटलं की पूर्ण योजना पूर्ण होईल, पाणी येईल अशी लोकांची अपेक्षा होती, लोकांनी आशा पाहिली, पण आतापर्यंत योजना पूर्ण झाली नाही आणि पाणी चालू झालं नाही.
तुम्ही या संदर्भात तक्रार केली का वरिष्ठाकडे?
हा, तक्रारी केल्या, खूप नागरिकांनी तक्रारी केल्या ना, जिल्हा परिषद शिवकडे गेला, कलेक्टरकडे गेल्या, मंत्रालयात केल्या, गावात नागरिकांनी तक्रारी केल्या, आत्मदहनाचा प्रयत्न केला, तरी पण एक दखल घेतली नाही, दखल घेतली नाही.
प्रश्न निकाल दखल घेतली नाही, प्रश्न निकाल निघाला नाही.
हा, मी.
आई, तुम्ही पाण्याबद्दल काय सांगाल?
आमच्या गावाला पाणीच नाही. पाणी नाही, कसं करायचं? मला भांड येत नाही पाण्याचं. कुठून पाणी आणायचं? मी काम होत नाही, लेकरं ऐकत नाही, लोक लेकरं लोकांच्या ताबेदारीत आहेत.
अच्छा,
ते महिन्यात लोकांची ताबेदारी करते का घरी पाणी आणून देते ना आम्हाला.
असं आहे का?
हा, सुना बाळा कदरून जाते पाण्याला.
म्हणजे पुऱ्या अख्ख्या गावाची ही परिस्थिती.
हा हा,
हा, मग तुमचं शासन, मायबाप शासनाला काय म्हणणं आहे? लवकरात लवकर पाणी द्यावं
लवकरच पाणी द्या आम्हाला. आता 8-8 रोज पाणी सोडित नाही, 1000 रुपये महिना देऊ.
असं आहे का? म्हणजे काही ठिकाणी 1000, काही ठिकाणी 500, म्हणजे तोंड पाहून पाणी किंवा माणसं पाहून पाणी घेतलं जातं.
हा, दोन. हा, सागरबाई लिंबाजी भोरे.
तुमचं नाव काय आई? पूर्ण नाव काय? तुम्ही पाण्याबद्दल काय सांगाल?
सर, 15 वर्षापासून प्रत्येक शेतकरी हा पाण्यासाठी 500 रुपये महिन्याने भाजलेला आहे. बोरचं पाणी विकत घ्यावं लागतं. ग्रामपंचायत मध्ये पैसा पडून असून सुद्धा यांनी काहीच उपयोग केला नाही. एक वर्षापासून रस्त्याचं खाणकाम केलं. आता उद्या बरसा पावसाळ्यात आम्ही कसं चालतं रस्त्याने? कुठल्याच प्रकारची सुविधा ग्रामपंचायत वापरत नाहीये.
मग तुम्ही या संदर्भात वरिष्ठाकडे तक्रार वगैरे केली का?
माग केलेली आहे सर, लय बरं बीडीओला बोललो, ग्रामपंचायत बोललो, ते मागच्या सरपंच काय काय केलं मग आम्ही करणार आहे असं म्हणायचे. मागच्या सरपंचाने काय केलं मग आम्ही काय करणार असं म्हणणार सर ते.
आपलं नाव?
हा, बाबुराव अण्णासाहेब मुळक.
तुमचं नाव काय?
फक्त पाणी पाहिजे आम्हाला, बाकी काही लागत नाही आम्हाला. पाण्याचीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला, फक्त पाणी पाहिजे आम्हाला.
तुमचं नाव काय?
तुळसाबाई.
पूर्ण नाव काय?
तुळसाबाई भगवान दशरथ.
दशरथे.
हा.
मी मच्छिंद्रनाथ चिंचोलीचा रहिवासी रामभाऊ घोगरे आणि माझे सहकारी सुंदर भाऊ मुळक, आमचे अध्यक्ष माऊली शिंदे. मच्छिंद्रनाथ चिंचोलीचा जवळजवळ 15 वर्षापासूनचा हा पाण्याचा लढा चालू आहे. या लढ्याची सुरुवात आम्ही आता तरुण पोरांनी हातामध्ये घेतली. आमचं नेतृत्व सुंदर भाऊ करत आहेत. या मागच्या 6 महिन्यापासून आम्ही मुंबई मंत्रालयापासून कलेक्टर ऑफिस, सीओ साहेब, जिल्हा परिषद, बीडीओ कार्यालय आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक इत्यादी सर्व लोकांना अगोदर आम्ही तोंडी आणि नंतर लेखी निवेदन दिले. निवेदन देऊन देखील या गेंड्याच्या कातडीचे जे सरकार आणि प्रशासन आहे त्यांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळं सुंदर भाऊना अतिशय टोकाचं पाऊल उचलून अंगावर डिझेल घेऊन शिवसाहेबाच्या कॅबिनमध्ये आत्मदहनाचा प्रयत्न केला. पण माझ्या गावातले 5-25 लोकांनी सुंदर भाऊच्या अंगावर धावून जाऊन त्यांना वाचवलं. नाही तर आमच्या गावातला एक तरुण आज चांगला होतकरू माणूस आम्ही आज गमावला असता. मग प्रशासनाला कळालं असतं की नुसत्या पाण्यासाठी एवढ्या छोट्या गोष्टीसाठी जरी गावातला माणूस आत्मदहन करत आहे. अहो साहेब, तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणीमुळे आलं, या लाडक्या बहिणीच्या डोक्यावर हंडा कधी उतरणार आहात एवढं आम्हाला सांगावं. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जर पाणी नाही आलं तर प्रशासनातली आणि शासनामधली एकही गाडी रस्त्यावर फिरू देणार नाही, हे लक्षात द्यावं. आणि यांचा रुद्र अवतार कालिका देवीचा, महालक्ष्मीचा या महिला भगिनींचा जर अंत पाहताल तर या महिला भगिनी देखील आमच्या खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत. येत्या 2 दिवसामध्ये या संपूर्ण गावातल्या महिला कलेक्टर ऑफिसला घेराव घालणार आहेत.
मी सुंदर मुळक, मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील रहिवासी व नागरिक आहे. 15 वर्षापासून ह्या गावाला पाण्याचा पत्ता नाही. ग्रामपंचायत निर्लज्ज झालेली आहे. गावाला पाण्याचा यांनी पत्ता नाही. गावात खाजगी बोरमधून 800-900 रुपये, 1000 रुपये महिन्याने लोक गोरगरीब पाणी घेतात. त्याच्यानंतरचा विषय मी या 6 महिन्यापासून या लढ्यामध्ये उतरलो. शेवटी मी मंत्रालय, BDO, collector office, SP office, जिल्हा परिषद यांना निवेदन देऊन सनी यांनी कुठलीही हालचाल नाही केली. शेवटी मला आत्मदहन करावं लागा लागलं या पाण्यासाठी. आणि
तुम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला, पण काही लोकांच्या कर्तव्यदक्ष लोकांमुळे वाचलात.
हो.
तुम्ही प्रशासनाला काय इशारा द्याल?
मी याच्यानंतर प्रशासनाला जर 2 दिवसामध्ये पाण्याचा यांनी पाणी नाही सोडलं तर याच्यासाठी आम्ही मोठे पाऊल, गावकरी, महिला मंडळ सगळे मिळून सनी मोठा पाऊल उचलू. त्याचं रूपरेषा नंतर ठरले जाईल या 2 दिवसामध्ये.
तुम्ही इशारा प्रशासनाला देताय समजा.